Ganpati Bappa.
Morya.
पूर्वेकडील शिवमंदिर रोडवर Doctor Santosh Gore, chest physician, Doctor Pratik Bhujbal, orthopaedic आणि डॉक्टर शाल्वी भुजबळ, व्हर्टिगो स्पेशालिस्ट यांचे ॲपल पॉलिक्लिनिकचे आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनेक राजकीय मंडळींसह इतर डॉक्टर उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर शाल्वी भुजबळ यांनी ॲपल पॉलिक्लिनिक विषयी आणि आरोग्य सुविधेबाबत बोलताना सांगितले की मुख्य म्हणजे रुग्णाला चक्कर येत असेल त्यासाठी न्यूरोलॉजिस्ट किंवा ई एन टी तज्ज्ञ म्हणजे नाक कान घसा तज्ज्ञ यांचा सल्ला घ्यावा. काही वेळा हवामानातील बदल, विशेषतः वातावरणाच्या दाबातील बदलांमुळे चक्कर येऊ शकते, असेही डॉक्टर शाल्वी भुजबळ यांनी मत व्यक्त केले.